माझा नंबर सर्व जगाला मोफत फ्री असतोच. माझं वय अडुसष्ट आणि त्यामुळे माझ्याशी वागण्या बोलण्यात स्त्री पुरुष हा असा काही फारसा फरक नसतो. आणि तसे गंमत सांगतो की दहा वर्ष मी म्हणजे तारुण्याच्या कालावधीत शहाऐंशी ते शहाण्णव फोटोग्राफी केली. त्यामुळे समाजात स्त्री पुरुष लहान मुल मुलं वावरताना <clears throat> जसे डॉक्टर मंडळींशी जनता मनमोकळ्याने फ्री वागते तसं माझं व्यक्तिमत्व. तर आज मला राहावलं नाही म्हणून मी ही क्लिप करायचं ठरवलं. आता या ठिकाणी मी नाव किंवा स्थळं बदलून सांगत आहो, म्हणजे कोणाची प्रायव्हसी डिस्टर्ब व्हायला नको. परंतु ही कथा ऐकल्यावर तुम्हालासुद्धा खरंच वाटणार नाही आणि शेवटी तुम्ही हेच म्हणाल की अंधश्रद्धा निवारणवाले किंवा काही अनेक लोकांनी कितीकही जरी म्हटलं की आम्ही नशीब मानत नाही, आम्ही पूर्वसंच प्रारब्ध वगैरे काहीही विश्वास ठेवत नाही, तरी ही मी सांगितलेली गोष्ट ऐकल्यावर तुम्ही एकदम चकित व्हाल की असं हे खरंच व्यक्तिमत्व आहे का. तर काल मला चारच्या दरम्यान फोन आला. तर एकतर काय होतं की आजकाल लेडीजचे फोन आले की सावध राहावं लागतं की अकाउंटमधले पैसे जातील काय, आणि ते नंबर ब्लॉक करावे लागतात. तर रेखा पाटील रेखा पाटील काहीतरी स्क्रीनवर नाव यायचं आणि मी घाबऱ्या घुबऱ्या तो नंबर ब्लॉक करू म्हणून काही फारसं लक्ष दिलं नाही. तर आठ दिवसापासून मला दोन चार वेळा हे फोन आले होते. शेवटी काल मी हा फोन ब्लॉक करण्यापूर्वी विचारूया, कारण मी तप सेवा सुमिरनची माहिती देत असतो, एखादी गरजू व्यक्ती म्हणजे वंचित राहू नये म्हणून मी फोन केला आणि तिकडून लेडीजचं ऐकल्यावर आवाज ऐकल्यावर मी म्हटलं मॅडम आपल्याला काय मदत पाहिजे? तर त्या बोलल्या तुम्ही मला ओळखलं नाही का? म्हटलं फार काही लक्षात येत नाही. त्या बोलल्या मी रेखा पाटील. म्हटलं हां हां हां, आपण म्हटलं अंधेरीला चाळीमध्ये राहत होतो, तुम्ही आमच्या शेजारीन होतात. हो हो हो. तर मी म्हणे आता अमेरिकेहून बोलते आहे. आणि मला सहज आठवलं की गणपतीच्या दरम्यान त्यांची आमची गोरेगावला एका गणपतीमध्ये जेवणाच्या वेळेस भेट झाली होती आणि मी विपश्यनेसाठी त्यांना सहकार्य करेन असा माझा नंबर दिला होता.
तर मंडळी हो, ही रेखा पाटील जी आहे ह्या आम्ही आम्ही जेव्हा चाळीत एकत्र राहायचं तर यांना मला वाटतं तीन मुली एक मुलगा आणि मिस्टर ते एम टी एन एलमध्ये अधीक्षक वगैरे पदावर. तर असं हे सर्वसामान्य कुटुंब आणि ह्या घरगृहिणी सातवा आठवा वर्ग शिकलेल्या स्त्री. तर एक पंधरा वर्षापूर्वी मला वाटतं त्यांच्या दोन तीन मुलींचं त्यांना पालघरला की काय विरारला दिलं असेल, लग्न झालं आणि एक मुलगी आणि एक मुलगा मला वाटतं ते शिकतच होते. तर आमच्या त्या साहेबांचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला. आणि कालचक्र सुरू राहतं, त्यांचं काही पेन्शन असेल तर कोण आपल्या धावपळीत लक्ष ठेवतं, जगतात तसे जगतात. त्यांचा एक त्यांची एक ही जी मुलगी होती ती अमेरिकेला जाऊन तिने नशीब काढलं आणि फ्लोरिडा येथे फ्लॅट वगैरे सुद्धा घेतला. आणि तसं ऐकण्यात होतं की ह्या वर्षातनं सहा महिने जाऊन येऊन असतात. तर बोलता बोलता असंच मी त्यांना म्हटलं की तुम्हाला व्हॉट्सअप वाचता येत नसेल, मी तुम्हाला विपश्यनेची माहिती देतो वगैरे. आणि मग त्या बोलता बोलता बोलल्यात की त्या म्हणजे कुठलंही त्यांना इंग्रजी हिंदी लिहिता वाचता येत नसतानाही त्या एकट्या अमेरिकेला गेल्यात, एकट्या म्हणजे एक एक वेळा सत्तर वर्षाच्या म्हातारीसोबत गेल्यात. आणि याहीपेक्षा कौतुक म्हणजे त्या अठरापासून अमेरिकेला जातात. त्यांचे जावयाने आता स्वतः घर घेतलं म्हणजे नशीबवानच म्हणावं लागेल. तर त्यांनी जो कोरोना काळामधला अनुभव सा सांगितला तर अंगावर शहारे आणणारा होता की कोरोना कालावधीमध्ये एकतर कोणी राहू देत नव्हतं आणि येताना त्यांना <clears throat> तीन चार ठिकाणी विमान बदलावं लागलं, टॅक्स्या बदलाव्या लागल्यात आणि काही ठिकाणी तर एअर होस्टेसला इंग्लिश येत नव्हतं आणि यांनाही काही हिंदी मरा वगैरे येत नव्हतं. तर त्या बोलल्या की त्या इथं अडकल्यात, एका विमानतळावर त्या एकट्याच विमानातनं उतरल्या, बाकी कोणीच नाही. त्यानंतर त्यावेळेस तुम्हाला आठवत असेल की भारतात येण्यासाठी उद्धव ठाकरे साहेब, नरेंद्र मोदी साहेबांच्या हेल्पलाईन नंबर होत्या. तर त्या नंबरवर त्यांनी कुठून ते नंबर मिळवले, फोन केलेत, भारतामध्ये आल्या, त्या नगरसेवकाला फोन केला की बाबा मला दहा दिवस क्वारंटाईन राहायचं आहे कारण लोक काही घेणार नाहीत. तर ते नगरसेवक बोलले की तुमचं वन प्लस वन आहे, त्याच्यामुळे तुम्ही या आणि वरच्या माळ्यावर राहा, खाली उतरू नका, तर तुम्हाला वेगळं क्वारंटाईन व्हायची गरज नाही. आणि मला एवढं कौतुक वाटलं की ही साधी घर गृहिणी जिना कधी म्हणजे चार मराठीच्या ओळी वाचायचं काम पडलं नाही, ती भाषा माहीत नसलेल्या.
जगामध्ये गेली, पाच सहा ठिकाणी विमानं बदललेत आणि व्यवस्थित आलीत. आणि अर्थात आता तर म्हणजे कोरोना वगैरे गेला आणि आता तर कमीत कमी काही त्यांना सहकार्य मिळू शकतं. व्हॉट्सअपचंही त्यांना थोडंफार ज्ञान आलं असेल. तर हे एकंदर सर्व ऐकल्यावर आणि हो, महत्त्वाचं म्हणजे त्या जग पाहिल्यामुळे निर्जातीय निधर्मी झाल्यात. आता ते कुठल्या धर्माच्या ते मी सांगणार नाही, पण त्या बोलल्या की मी अमेरिकेत असताना मला म्हणजे बघा आपण इथं राज्यांवर भांडतो, तर माझे म्हणे शेजारी साऊथ इंडियन मंडळी आहे, खूपच चांगली आहे स्वभावानं. तर अशा त्या सर्व धर्मसमभाव झाल्यात. आणि तो जवळपास अर्धा तास फोन झाल्यानंतर मग मी त्यांना आश्वासन दिलं की तुम्हाला इगतपुरी, टिटवाळा, खडावली जिथं कुठं नंबर लागेल मी पूर्ण सहकार्य करेन. तुमच्या मुलीचे मला नंबर द्या, ऑनलाईन ते अर्ज भरावे लागतात. आणि मग तो फोन बंद झाल्यावर मी मात्र अर्धा एक तास चिंतनच करत बसलो की कोणी कितीही टिमक्या वाजवो, शेवटी नशीब, प्रारब्ध, लिखित आणि आपल्या याच्यात काय असते कोणीच सांगू शकत नाही. जिथं आज आप कित्येक लोक आयुष्यभर पैसे कमावतात आणि मग पंचवीस टक्के पेन्शनची रक्कम फक्त ते लंडनची फेरी आणि तिथं चक्कर मारण्यात घालवतात. तिथं यांचं नशीब पहा कसं की आता वयाच्या पासष्टीकडे त्यांना म्हणजे मुला आपल्या मुलीच्या संसारासाठी किंवा डिलेवरी अशा वेगवेगळ्या कामांनी अमेरिकेत जावं लागतं. तिथल्या अनेक लोकांचे म्हणजे सहकारी वृत्तीचे अनुभव हे पाहून मला राहावलं नाही आणि म्हणून मग मी ही क्लिप बनवली. तर तुम्हाला काय वाटतं, नशीब, प्रारब्ध, नंतर संच काय म्हणतात लिखित काही असतं की नाही, यावर तुमचे अभिप्राय जरूर द्या. मी एरवी उत्तरं देत नाही, पण याला यथाशक्ती उत्तर द्यायचा प्रयत्न करेन. आणि असं बोलून मी हे दोन शब्द थांबवतो. माझा मोबाईल नंबर तप सेवा सुमिरनमुळे सर्वांना फ्री असतो. आपल्या साध्या भाजीपाल्यातून सर्व आजार रोग नष्ट होतात, दवा सुटतं. माझं नाव गजानन वाघ. माझा मोबाईल नंबर आहे eight seven seven nine two seven five four two six. तर एवढं बोलून आता मी ही क्लिप थांबवतो आणि आपण लोक पण मला साथ द्या. पंधरा ऑगस्ट वीसशे सत्तेचाळीसपर्यंत साधा नैसर्गिक आहार व भाजीपाल्यातून आपण बलशाली, व्याधीमुक्त, दवामुक्त भारत निर्माण करूया. तो कसा, मला माझ्या मोबाईल नंबरवर मिस कॉल द्या, व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला आवश्यक माहिती पाठवेन. पुन्हा मी आता तुमचे निरोप घेतो. जय हिंद, जय भारत. आणि या क्लिपवर मात्र जरूर अभिप्राय द्या, मी त्याच्यावर तुम्हाला उत्तरं देईल.